नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. येत्या तीस जुलैपर्यंत वेताळ बांबर्डे ग्रामस्थांच्या वीज पुरवठ्याबाबत असलेल्या समस्यांचं निराकरण करा, अन्यथा महावितरणकडून येणाऱ्या वीज बिलाची पणदूर कार्यालय अधिकाऱ्यांच्या टेबलवर होळी करू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी दिला. कारभार सुधारा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आम्ही सुधारू. शिवसेना ठाकरे गट आक्रमक, कुडाळ आगार प्रशासनाला इशारा. आंबोलीत लवकरच पोलिसांचा तिसरा डोळा, मुख्य पर्यटन स्थळांवर बसवणार पन्नास सीसीटीव्ही. आता काही झालं तरी दीपक केसरकर यांच्याशी दिल जमाई नाही. ते आणि मी एकत्र आलो तर भविष्यात sawantwadi मतदारसंघाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे आता आरपारची लढाई निश्चित आहे. येणाऱ्या काळात त्यांना मी नक्कीच नडणार, असा इशारा भाजप नेते राजन तेली यांनी दिला. तळकट येथे गोवा बनावटीचं मद्य जप्त, dodamarg पोलिसांची कारवाई, वाहनासह दोघे ताब्यात. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.